श्री स्वामी समर्थ.
आज शॉपवर आल्या आल्या पहिला क्लायंट आलं.
अजून शॉपमध्ये झाडून वगैरे घ्यायचं आहे, पण हा मुलगा आलेला होता म्हणून ह्याला पहिला लिहून घेऊया म्हटलं.
तर शॉप उघडण्याआधीच क्लायंट येऊन थांबलेलं होतं. तर हा पाहू शकता, हा मुलगा आलेला आहे. ह्याला अस्तर आणि फॉल हवा आहे.
तर तो देखील मला फॉलचे कलर शोधण्यासाठी मदत करत आहे. तर त्याला मी फॉल देते. फॉल दिल्यानंतर आपण शॉप झाडून वगैरे घेणार आहे.
तर त्याला दिल्यानंतर ही जी कालची ब्लाऊज आहे ती प्रेस करून घेतली. तर ही लग्नाची ब्लाऊज आहे, तर ही तयार झालेली आहेत. तर कशा पद्धतीची आहे ते तुम्हाला मी एक एक करून दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेअर देखील करा आणि बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर ह्यातली दोन ब्लाऊज काल गेलेले आहेत. व्हिडिओ करण्यासाठी कधी कधी वेळ मिळत नाही. बिन व्हिडिओ करताच काही ब्लाऊज ही जा अशीच जातात, कारण खूप अर्जंट देखील असतात. तर जी शिल्लक आहे ती तुम्हाला मी आता एक एक करून दाखवते. तर हे घागऱ्यावरील ब्लाऊज आहे. तर हे तयारच होतं, फक्त याला स्लीव्ज जोडायची होती. तर यामध्ये खूप मोठं असं नेटचं कापड होतं. तर त्या क्लायंट मला विचारत होत्या की अशी ह्याची कशी बाही करूया, कारण खूप मोठं आहे. तर त्यांना मी सांगितलं की लेअर कट करूया, कारण भरपूर कापड देखील होतं आणि छोटी मुलगी आहे, त्यामुळे तिला छान देखील दिसेल. तर हे पहा, तर अशा पद्धतीची ही लेअरची बाही केलेली आहे. पण काय होतं, नेटची जेव्हा आपण बाही करतो त्यावेळी नेटची जेव्हा आपण लेअर कट बाही करतो त्यावेळी ती उभा राहते. त्यामुळे त्याला असं ओझं काहीतरी असं खाली हवं, जेणेकरून ते अगदी व्यवस्थित लेअर पडेल. त्यामुळे मी याला दोन्हीही साईडला पायपिंगची लेस लावलेली आहे सिल्वर कलरची. त्यामुळे ब्लाऊज खूप म्हणजे खूपच छान दिसत आहे. क्लायंटलासुद्धा इतकं आवडलं, त्या मुलीलासुद्धा खूप छान आवडलं हे ब्लाऊज. ती ती मुलगी म्हणत होती, काकीने खूप छानच ब्लाऊज शिवून दिलं, तिला खूपच आवडलं. तर हे दुसरं ब्लाऊज पहा, नेटचं आहे. तर याला पूर्ण पाठीमध्ये वर्क होता आणि बाहीला देखील वर्क होता. तर कटोरीच ब्लाऊज शिवलेला आहे, कारण यामध्ये ब्लाऊज पीस खूप कमी होता, त्यामुळे प्रिन्सेस बसणं थोडं अवघड होतं, त्यामुळे कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. तर हे पहा, पाठीमागं गळा कसा केलेला आहे, अगदी तंतोतंत डिझाईन जशी आहे तसा केलेला आहे. तर कुठेही एक्स्ट्रा वगैरे कपडा राहिलेला नाही किंवा डिझाईन देखील कुठेही घालवलेली नाही. तर जशी डिझाईन होती तशी अगदी छान घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचे ब्लाऊज कसे कटिंग करायचं हे पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पाहू शकता. तर बरेच असे ब्लाऊजचे कटिंग मी या माझ्या चॅनलवरती दाखवलेले आहे. तर या ब्लाऊजची बाही देखील तयार डिझाईनची होती, तर ती देखील सेमच अशी केलेली आहे. तर हे तिसरं ब्लाऊज पहा, बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे आणि ह्याला थ्री फोर्थ बाही केलेली आहे. खूप छान अशी लेस त्याला दिलेली होती, तर ती साईडला दिलेली होती, तर ती आम्ही ते खाली बाहीला लावलेली आहे. तर ती बाहीला खूप छान दिसत आहे. तर पाठीमागच्या साईडला पहा, तर रेड कलरचा गोट लावलेला आहे, कारण यामध्ये रेड कलरची लेस दिलेली होती म्हणून आम्ही रेड कलरचा गोट लावलेला आहे. तर गोट तर खालच्या साईडला पाठीमध्ये देखील ती लेस लावलेली आहे. तर हे देखील ब्लाऊज खूपच छान झालेलं आहे. तर चौथं ब्लाऊज पाहूया तर कशा पद्धतीचं आहे.
तर हे चौथं ब्लाऊज आहे पहा. तर कटोरी ब्लाऊज आहे आणि पफची थ्री फोर्थ बाही आहे आणि पाठीमागच्या साईडला बोटनेक करून डिझाईन बनवलेली आहे. तर ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तर याची डिझाईन कशी केलेली आहे हा व्हिडिओ तुम्हाला मी ह्या चॅनलवरती दाखवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही तो पाहून घ्या. तर पहा, ही पफची बाही अशा पद्धतीने केलेली आहे. खूप छान असा छोटासाच पफ त्यांना हवा होता, तशा पद्धतीचाच पफ केलेला आहे. आणि पाठीमागे अशा पद्धतीचा बोटनेक गळा करून त्यामध्ये छोटे छोटे लटकन लावलेले आहेत. तर हा पाचवा ब्लाऊज पहा, रेग्युलर ब्लाऊज आहे, सिंपल आहे, छोटीच बाही आहे, कटोरी आहे आणि पाठीमागे सिंपल गोलगळा आहे. याला काही लेस वगैरे काही लावलेलं नाही. तर हा अगदी साधा असा शिवलेला आहे. आता पाहूया सहावा शेवटचा ब्लाऊज. तर खूप छान याला डिझाईन वगैरे केलेले आहे. ह्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर पाहू पहा याला डिझाईन वगैरे काय केलेले आहे. तर या ब्लाऊजवरची साडी खूप छान आणि हेवी होती. तर साडीवर डिझाईन छान होती, पण ब्लाऊज पीस अगदी सिंपल होता. त्यामुळे त्या क्लायंटने सांगितलेलं की या ब्लाऊजला देखील छान अशी डिझाईन करा, जेणेकरून साडीला ते मॅच होईल.
तर ब्लाऊज पिसात असं दोन कलरचा
कपडा होता, त्यामुळे मी क्रॉस पट्टीला थोडा डार्क आणि पाठीमागे ते वगैरे थोडासा फेंट असा लावलेला आहे. तर पाठीमागे डिझाईन पाहू शकता की खूप छान अशी डिझाईन केलेली आहे. फॅब्रिक देखील कापडाचं बनवलेलं आहे. तर हे लटकन वगैरे ते क्लायंटला खूपच आवडलेलं होतं. तर नॉट वगैरे लावलेले आहेत, मणी वगैरे लावून फॅब्रिक तयार केलेलं आहे. तर आता या ब्लाऊजची स्लीव्ज पहा. तर स्लीव्जला देखील आपण खालच्या साईडला आणि वरच्या साईडला अशी खड्यांची लेस लावलेली आहे आणि मध्ये फॅट लावलेला आहे. त्यामुळे ब्लाऊज खूप छान आरीवर्कसारखं दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छोटी छोटी गोष्टी जर केला तर आरीवर्क करण्याची काही गरज भासणार नाही. तर क्लायंट देखील तुमचे खुश होतील. तर खूप छान असे हे सहा ब्लाऊज झालेले आहेत आणि क्लायंटला सगळे ब्लाऊज खूप छान बसले आणि खूप छान आवडलं. तर क्लायंटने खूप छान असा रिप्लाय देखील दिलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला यातलं कोणतं ब्लाऊज आवडलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.